नाही, ठीक आहे की तुम्ही सगळेजण बसून मार्ग काढा माझ्या. पण आता अजून काय आहे ना विचार की सगळे चार आलेला तावडेच्या समोर बैठक झालेली माहिती आहे ना? हा, तळण्याची आपल्याला कुठे स्टॉप पाहिजे.
साहेब, आज आपण जनता दरबार घेतलाय. मोठ्या संख्येनं या जिल्ह्यातले नागरिक इथे येत आहेत आणि त्यांचे कामं देखील मार्गी लागत आहेत. काय पाहिजे?
बघा, असं आहे की कलेक्टर कार्यालयामध्ये पालकमंत्री कक्ष म्हणून आम्ही उद्घाटन केलेलं होतं. आम्ही त्याच दिवसावेळी मी माझ्या जिल्ह्याच्या जनतेला शब्द दिला होता की मी माझ्या पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध राहीन, जनतेचे विषय ऐकून घेईन. हा काही जनता दरबारपेक्षा पालकमंत्री म्हणून मी माझ्या जनतेसाठी मी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहणार आहे. तेव्हाही मी सुरुवातीला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा येईन तर आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसामध्ये एक दिवस मी जेव्हा जेव्हा ह्या कार्यालयाला बसीन तेव्हा तेव्हा जनतेला कळवण्यात येईल. त्यानुसार ह्या कार्यालयामध्ये बसण्याचा आज माझा पहिला दिवस आहे. अशाच पद्धतीने मी वेळोवेळी माझ्या जिल्ह्याच्या जनतेसाठी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहीन. माझ्याबरोबर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी पण आहेत, सी ओ पण आहेत, सगळे खात्याचे जे जे प्रमुख लोक आहेत ते सगळेजण हाकेच्या अंतरावर आहे आणि म्हणून जनतेने इथे यावं, आपले प्रश्न सोडून घ्यावं या दृष्टिकोनातून आज हा माझा दिवस मी घालवतो आहे.